नमस्कार, मी मानसी श्रीकृष्ण सावंत, शाळा विद्या मंदिर कुसबे. आज आपण इयत्ता सहावीतील गणितातील अपूर्णांकावरील क्रिया या घटकातील पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अंशाधिक अपूर्णांकात रुपांतर कसं करायचं हा घटक या ठिकाणी शिकणार आहोत. तर या ठिकाणी मी अपूर्णांक घेतलाय सात पूर्णांक दोन अंश छेद पाच आणि या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं आपल्याला अंशाधिक अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचं. तर या ठिकाणी पूर्ण भाग किती आहेत? सात, म्हणून आपण या ठिकाणी लिहायचे सात गुण गुणिले हा जो छेद आहे, छेद किती आहे या ठिकाणी पाच आणि त्याच्यामध्ये अपूर्ण भाग हा जो आहे दोन, तो त्याच्यामध्ये काय करायचा मिळवायचा आणि छेदाला या ठिकाणी पुन्हा पाच लिहायचे. पुन्हा एकदा बघूया आपण. मी या ठिकाणी कोणकोणती क्रिया केली आहे. पहिल्यांदा मी पूर्ण भाग लिहिले, पूर्ण भागाला त्या छेदाने काय केलेलं आहे गुणलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा अपूर्ण भाग म्हणजेच अंश हा त्याच्यामध्ये काय केलेला आहे मिळवलेला आहे आणि पुन्हा छेदाच्या ठिकाणी मी या ठिकाणी पाच लिहिलेले. आता याची आपण पुन्हा क्रिया करायची. तर या ठिकाणी पहिली क्रिया आहे गुणाकार आणि नंतर आहे बेरीज. आपण प्रथम गुणा गुणाकारच नेहमी करतो आणि म्हणून सात गुणिले पाच याचं उत्तर येतंय किती, साता पाच पस्तीस. त्याच्यामध्ये आपण किती मिळवणार आहोत दोन आणि छेद पाच. तर आता काय आलं बघा, पस्तीस अधिक दोन, पस्तीस अधिक दोन याचं उत्तर किती येतंय सदतीस अंश छेद पाच. आता या ठिकाणी आपण पुन्हा उत्तर लिहायचंय सात पूर्णांक दोन अंश छेद पाच बरोबर किती आले सांगा, सदतीस अंश छेद पाच. या ठिकाणी याचं आपण या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अंशाधिक अपूर्णांकामध्ये या ठिकाणी रूपांतर केले. अगदी सोपं आहे बघा. आणि अशा प्रकारे अनेक उदाहरणं आपल्या पुस्तकामध्ये आहेत, ती तुम्ही वहीमध्ये सोडवायची.